Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. जेव्हा जेव्हा भाजीपाला आणला तेव्हा न विसरता आणणारी ती म्हणजे उसळ. ह्या वेळेस मात्र विसरूनच गेले आणायला. किराण्यामध्ये मी मठ हे घेऊनच येत असते आणि असं कधीच होत नाही की उसळ आणायला विसरले, पण ह्या वेळेस काय माहिती कसे विसरले. तर मग म्हटलं चला थोडीशी मठ भिजत घालूया, म्हणजे या आठवड्यात एकदा तरी उसळची भाजी होईलच. आरुषला उसळची भाजी खूप आवडते, त्यामुळे दर मंडेची जी काही टिफिनची सुरुवात असते, जी कोणती भाजी देते ना मी टिफिनला, ती म्हणजे उसळच. पण या मंडेला मात्र मला बटाट्याची भाजी द्यावी लागली. सध्या तरी घरून दूध येतं, त्यामुळे दुधाला ना अशी जाड साय असते. शेवटी घरचं दूध म्हटलं की त्याच्यामध्ये आपण पाणी वगैरे काही ॲड करत नाही, त्यामुळे त्यामुळे साय सुद्धा अशी जाडसर येते. आणि तूप सुद्धा महिन्यातून एकदा तरी माझं तूप हे बनूनच जातं. सध्या मी 3-4 वेळा तूप बनवलं आणि आता आज सुद्धा मला तूप बनवायचंच आहे, कारण साय साचली आणि ही दुसरी साय मी काढून ठेवली. आणि तूप मात्र सध्या तरी, सध्या म्हणजे मी नेहमी घरीच करते, कधीतरी क्वचित मला विकत आणावं लागलं तर लागतं. असंही मी बाहेरून जेव्हा दूध घ्यायची तेव्हा सुद्धा त्या पण दुधाला साई यायची, पण घरचं शेवटी ते घरचंच असतं दूध, त्याला थोडी म्हणजे किती नाही म्हटलं तरी फरक हा असतोच. आणि आता सुद्धा ही माझी जुनी साय आहे ती ना 15-20 दिवस झाले तेव्हापासून काढून ठेवली आणि खूप दिवस साय झाली की मग थोडासा तिला वास वगैरे लागायला लागतो, म्हणून म्हटलं की आधी हिचं तूप काढून घेऊया आणि दुसऱ्या भांड्यामध्ये दुसरी साही साचवायला लागली. तर आज स्वयंपाक वगैरे आवरला की पहिलं तूपच कडवायला घेणार आहे. दररोज तीच तीच कामं करून कंटाळा सुद्धा येतो. दररोज तेच भांडे घासा, ते भांडे लावून द्या, कपडे धुवा, कपड्यांच्या घड्या घालून कपाटामध्ये ठेवा, झाडणं. सकाळी कोणती भाजी करायची, रात्री कोणती भाजी करायची, नाश्त्याला काय करायचं आणि मुलांना हे आवडतं, त्यांना ते आवडतं, सगळ्यांच्या आवडीनिवडी जपता जपता आपण हे विसरून जातो की आपल्याला नेमकं काय आवडत होतं. आणि मग आपणही थोडंफार थकलेलो असतो, मग म्हणतो चला जी आहे भाजी ती खाऊन घेऊयात आणि तीच आपल्याला आवडायला लागून जाते. कधी आपल्याला न आवडणारी भाजी आवडायला लागते ना ते सुद्धा कळत नाही, आपणही ते आवडीने खातो, कारण घरातली कामच तेवढी असतात, ती करता करता थकवा येतो आणि आपल्या स्वतःसाठी काय बनवून खावं, तर त्यामुळे आपण थोडंसं दुर्लक्ष करतो. पण मला असं तरी वाटतं की आपण करून खाल्लं पाहिजे, पण नाही, ते आपल्याला कधीच जमणार नाही. आहे ते खायचं आणि आपल्या दुसऱ्या कामाला लागून जायचं. तर असंच होतं ना तुमच्यासुद्धा सोबत, माझ्यासोबत तर नेहमी असंच होतं. सध्या आम्ही 2-3 आठवड्यापासून डायनिंग टेबल यूज करायला लागलो बरं का. मागच्या एका व्हिडिओमध्ये मीच तुम्हाला म्हटलं होते की फोल्डिंगचा डायनिंग टेबल अजिबात बनवू नका, तो फोल्डिंगच राहतो.
आणि खरं सांगू का, कंटाळा आपल्याला येतो. कशाला तो फोल्डिंग टेबल काढायचा, कशाला गर्दी करून घ्यायची, कारण मोकळी स्पेस बघायची आपल्याला सवय झालेली असते. आपण कंटाळा करतो म्हणून तो बिचारा फोल्डिंग टेबल हा फोल्डिंगच राहून जातो. त्याला दोष देण्यापेक्षा आपण आपल्यालाच दिला पाहिजे बरं का. आपण कंटाळा करतो म्हणून तो बिचारा खाली येत नाही. आणि त्या व्हिडिओमध्ये मी जे काही तुमच्यावर शेअर केलं की बनवू नका किंवा तो फोल्डिंगच राहून जातो, काही यूज वगैरे होत नाही. त्यानंतर मी स्वतः म्हटलं की नाही, आपण इतका हौसाने हा फोल्डिंग टेबल बनवलेला आहे, जेणेकरून तिथे माझं स्टोरेज होईल आणि आपली सुद्धा जी काही डायनिंग टेबलची हौस आहे ती सुद्धा पूर्ण होईल, तर ते आपण यूज केलाच पाहिजे. मग तेव्हापासून मात्र मी तो फोल्डिंग टेबल यूज करायला लागली. आणि मुलं सुद्धा, तुम्हाला माहिती आहे की मी जेव्हा संध्याकाळचा स्वयंपाक करते तेव्हा माझी दोन्ही मुलं माझ्याजवळ बसलेली असतात, ते सुद्धा अभ्यास करतात. मी स्वयंपाक करते आणि त्यांचा तिकडे अभ्यास चालू असतो. त्यांचा पण होमवर्क होऊन जातो आणि माझा सुद्धा स्वयंपाक. स्वयंपाक झाला की आम्ही लगेच जेवण करतो आणि पप्पा आले की मुलं डायरेक्ट होमवर्क वगैरे सगळं सोडून मस्ती करायला लागून जातात. मग मात्र माझं अजिबात ऐकत नाही, तर त्यामुळे मी आधीच त्यांचा होमवर्क वगैरे करून घेते. आणि मुलांना सुद्धा आता होमवर्क करायला डायनिंग टेबलवर मजा यायला लागली. ते पण छान चेअर घेऊन येतात आणि मस्त होमवर्क करतात. भाजीपाला फ्रीजमध्ये किती असला किंवा नसला तरी आपला जो काही प्रश्न आहे ना तो कधीच संपणार नाही. भाजीला काय बनवू? आणि तसंच आहे, आज सुद्धा फ्रीजमध्ये भरपूर असा भाजीपाला आहे, पण काय करू ना कळेना. शेवटी मात्र मी कांदावडी करायला घेतली. पोळ्या मी आधीच बनवून घेतल्या होत्या आणि जेव्हा मी पोळ्या बनवत होती ना तेव्हाच माझं चाललं होतं भाजी कोणती बनवावी. शेवगा खाऊन झाला, मेथी झाली, वांगी सुद्धा झाली, बटाटाही झाला, आता कोणती करावी? मग फायनली म्हटलं चला आज कांदावडे करूया. आणि कांदावडे जर खायचे असले ना तर गरमागरमच भाजी छान लागते, एकदम टेस्टी. वड्यांची जेव्हा भाजी बनवतो ना तेव्हा आधी ज्या काही वड्या असतात तर त्या पहिल्यांदा तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायच्या. नुसत्या फ्राय झालेल्या सुद्धा वड्या खूप छान लागतात. आपण त्याची सुकी भाजी करू शकतो, रस्सा भाजी करू शकतो. आणि आता आमचं असं आहे ना, संध्याकाळी मात्र रस्साच लागते, त्यामुळे वड्यांची आता रस्साच भाजी होणार. पहिल्यांदा तर ज्या काही वड्या होत्या ना त्या मी छान तेलामध्ये फ्राय करून घेतला, त्यानंतर कांदा कापून घेतला आणि कांदा मात्र मी चॉपरनेच कापते. तुम्ही जर माझे दररोज व्हिडिओ बघत असाल ना तर चॉपरशिवाय मी कांदा वगैरे कटच करू शकत नाही, कारण कांदा रडवतोच तेवढं. त्यामुळे मग आपल्या आपल्या चॉपरमध्ये कट करून घेतला की जरा सोपंही पडतं. त्यामुळे कांदा चॉपरमध्ये कट करून घेतला, छान कढईमध्ये तेल घेतलं, जिरं मोहरीची फोडणी, कांदा टाकला, तो छान ब्राऊन होऊन दिला. त्यामध्ये लाल तिखट, हळद, भाजणीचं पीठ, कारण भाजणीचं पीठ मी प्रत्येक भाजीला टाकते कारण भाजीला छान असा थिकनेसपणा येतो, त्यामुळे भाजणीचं पीठ टाकलं आणि नंतर त्यामध्ये आपण पाणी ॲड करून घेणार आहोत. किती आपल्याला भाजी रस्सा पाहिजे त्यानुसार, घरामध्ये मेंबर जसे आहेत किंवा किती रस्सा लागतो किंवा कमी रस्सा लागतो त्यानुसार अंदाजाने आपण पाणी टाकून घ्यायचं. आणि जेव्हा पाण्याला उकळी येईल तेव्हाच त्यामध्ये वड्या टाकायच्या, नाहीतर भाजी आपल्याला रस्सा जरी लागत असली तरी आपली ती सुकी होऊन जाते, कारण पटकन ते पाणी त्यामध्ये असं शोषून घेतलं जातं. तर त्यामुळे ना शक्यतो उकळी आल्यानंतर वडे टाकायचे, 5-1 मिनिटं उकळी येऊन द्यायची आणि लगेच गॅस बंद करायचा. आता भाजी इकडे उकळते तोपर्यंत म्हटलं चला तूप कडवून घेऊया, कारण मला तूप 8 दिवसापासून बनवायचं होतं बरं का. आज बनवू उद्या बनवू करत करत मात्र पूर्ण 8 दिवस गेले आणि फायनली मी आज बनवायला घेतलं. आणि खूप दिवस जर झाले ना तुपाला मग एक कडवटपणा किंवा वेगळा स्मेल येतो, त्यामुळे म्हटलं आज मात्र एक काम कमी झालं तरी चालेल, पण तूप आज बनलंच गेलं पाहिजे. जेव्हा जेव्हा हा लोण्याचा गोळा असा गोल गोल होऊन येतो ना तेव्हा मला खूप भारी वाटतं आणि तेव्हा असं वाटतं ना खरंच विकतचं तूप खाण्यापेक्षा आपलं घरी बनवलेलं तूप खाण्यातच वेगळी मजा. जेव्हा आपण हे लोणी काढतो ना तर तेव्हा ते जे लोणी आहे ना तर ते 4-5 पाण्याने धुवायचंच, कारण त्याला कोणता स्मेल येत नाही आणि टेस्ट सुद्धा छान लागते. आणि झटपट आपल्याला जर तूप बनवायचं असलं ना तर नक्कीच मिक्सरचा यूज करायचा, कारण मिक्सरमध्ये ना पटकन लोण्याचा गोळा हा जमा होऊन येतो. पटकन त्याला 4-5 पाण्याने धुवायचा आणि लगेच कडवायला ठेवून द्यायचं. आणि भांड्यांचा जर विषय म्हटला ना, आपण कसंही तूप जर बनवायला गेलो, शॉर्टकट मारा, काही काही करा तरी 5-6 भांडी ही लागतातच लागतात. इथे आता जी काही उकळी आली होती ना त्यामध्ये मी ह्या वड्या टाकून घेतल्या. तर उकळी आल्यानंतरच वड्या टाकायच्या. आता 2 मिनिटं याला उकळून देईल आणि लगेच गॅस मात्र बंद करायचा आहे. आणि मिक्सर जो आहे ना तर तो थोडासा तेलकट वगैरे हात लागतात म्हणून मग इथे थोडंसं गरम पाणी घेतलं आणि त्याला पण पुसून घेतलं स्वच्छ. आणि हा जो काही व्हिडिओ आहे ना तर तो माझा लास्ट टाइमचा जो व्हिडिओ आहे फ्रीज टूर, तर त्याच्या आधीचा हा शूट केलेला व्हिडिओ आहे. त्यामुळे तुम्हाला हा जो काही मिक्सर आहे तर तो मी तुम्हाला फ्रीजवर ठेवतानाच दिसेल. तुम्ही परत बोलाल की हिने तर फ्रीजवर दुसरे सामान ठेवलं होतं, आज मिक्सर ठेवला, तर तसं काही नाहीये. हा व्हिडिओ आधी शूट केला होता म्हणून तुम्हाला आज मिक्सर ठेवताना दिसेल. मिक्सरला मी दुसरी जागा केलेली आहे. फ्रीजवर मात्र मी छान असे हलके फुलके स्पून आणि थोडे डेकोरेटिव्ह सामान ठेवलेलं आहे. बाकीचा मिक्सर वगैरे मी आता साईडलाच ठेवते. आजच्या दिवस तुम्हाला हा व्हिडिओमध्ये दिसेल, पण इथे मी काय मात्र आता ठेवत नाहीये सध्या तरी. तर चला मिक्सर सुद्धा असा इथे मी स्वच्छ पुसून घेतला आणि आता मात्र ही सगळी जी काही भांडी आहे स्वयंपाकाची, तूप काढवण्याची वगैरे, तर ती सगळी मी आता घासून घेते. आणि इथे श्लोक बघा किती छान खेळतोय. आणि मुलांचं असं असतं ना, थोड्या वेळ अभ्यास करायला जरी बसली की लगेच त्यांचे हात दुखतात, पाय दुखतात किंवा मग भूकच लागते, तहान लागते आणि अशी वेगवेगळी कारणं देऊन आहे ना लगेच उठून जातात. आणि तसंच त्यांनी केलं, माझा हात दुखतोय मम्मा, मी थोडा वेळ खेळतो, लगेच खेळायला लागला. आणि स्कूलमध्ये ना त्यांचं असं बास्केट जे काही बॉल बकेटमध्ये टाकतो तो जो काही गेम आहे ना तर तो ते इथे खेळत बसला. जी काही माझी भांड्यांची पाटी आहे ना त्यामध्ये आधी खेळत होता, नंतर बकेट घेऊन आला आणि बकेटमध्ये त्याचं बॉल टाकण्याचं काम चालू होतं. 1-2 वेळा त्याचा नेम चुकला, पण जेव्हा त्यांनी तिसऱ्यांदी बॉल जेव्हा फेकला ना तो अगदी नेम लावून एकदम बकेटमध्येच पडला आणि खुश झाला मग. आणि मी पण इथे भांडे त्याचा गेम बघत बघत आणि त्याच्याशी गप्पा मारत मारत माझे भांडे घासण्याचं सुद्धा काम चालू होतं. आधी जी काही नॉर्मल भांडी होती ती घासून घेतली आणि जे काही तूप बनवण्यासाठी भांडी लागली ना तर त्याच्यासाठी मी जरा पाणी गरम करून घेतलं. आधी जे काही तेलकट वगैरे भांडे होते ना ते थोडंसं गरम पाण्यामध्ये धुतलं की तेलकटपणा जवळजवळ निघूनच जातो. आणि नंतर ती भांडी घासून घेतली. इथे माझं छान असं तूप सुद्धा रेडी आहे, किचन वटा सुद्धा क्लीन झालेला आहे. आणि आता म्हटलं चला तूप लगेच गाळून घेऊया, नाहीतर मग गाळू गाळू करण्यामध्ये ते गार होऊन जातं आणि पुन्हा गरम करावं लागतं. त्यामुळे मग लगेच तूप डब्यामध्ये गाळून घेतलं.
यावर्षी उन्हाळा जरा खूपच जास्त आहे असंच वाटतंय, कारण खूप ऊन आणि खूपच गरम होतंय. त्यामुळे एखादी तरी बाटली आपली फ्रीजमध्ये असलेली बरी. आणि आरुषला तर फ्रीजमधलंच पाणी हवं असतं, कारण त्याला गरम खूप होतं. आम्ही मात्र माठातलंच पितो, कारण आम्हाला सवय पण झालेली आहे. आणि शक्यतो म्हणायला जर गेलं ना खरं तर माठातल्या पाण्याने ना खरंच तहान भागली जाते, तसं फ्रीजमधल्या पाण्याने नाही. शेवटी सवयीचा सुद्धा फरक असतो. तर माझा माठ आहे ना जुना आहे, त्यामुळे त्यामध्ये खूप थंडगार असं पाणी होतं. अजून तरी फ्रीजमधलं पाणी प्यावं असं काही वाटलेलं नाहीये, पण आरुषला मात्र लागतं, म्हणून म्हटलं चला एखादी बाटली तरी फ्रीजमध्ये असावी. नेहमी मी थोडाफार का होईना शेंगदाण्याचा कूट हा फ्रीजमध्ये बनवून ठेवत असते. तो संपला होता, म्हटलं चला थोडा फ्रीजमध्ये कूट करून ठेवूयात. आणि भाजी बघा, जसं मला रस्सा भाजी हवी होती, पण मात्र इथं ही सुकीच भाजी झाली, कारण ह्या ज्या काही वड्या आहे ना खूप पाणी शोषून घेतात. थोडा थोडा रस्सा आहे, पण मात्र सुकीच वडे भाजी झालेली आहे फायनली. तर इथे माझी भांडी वगैरे सगळं आवरून झालं. तर असा माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.